धनु आवाज मार.
आता सार्वजनिक Durga Mata Devsthan, Tilak Chowk, Armori. दरवर्षी सार्वजनिक Durga Mata देवस्थानमध्ये आम्ही काही नाही काही दृश्य सादर करीत असतो. जवळपास आज
15 वर्ष.
25 वर्षाचा कालावधी आहे. त्या आरमोरीमध्ये नवरात्र उत्सवामध्ये वेगवेगळे दृश्य आम्ही सादर केले आजपर्यंत. मोठा महादेव,
बमलेश्वरी,
बमलेश्वरी,
तिरुपती,
तिरुपती, आणखी पुन्हा सप्तशृंगी माता, असे वेगवेगळे भरपूर दृश्य आम्ही आजपर्यंत सादर केले. आणि यावर्षी आमचा एक विचार झाला की आपण आपल्या महाराष्ट्रातीलच आई एकविरा म्हणून पुण्याजवळ लोणावळा म्हणून कार्ला गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष भेट दिली आणि ते बघून या ठिकाणी आम्ही Durga Mata देवस्थानकडून प्रत्यक्ष ते दृश्य सादर करीत आहोत. त्यामध्ये थोडक्यात हिस्ट्री अशी आहे की जेव्हा आम्ही त्या आई एकविरा देवीला पोहोचलो, त्या ठिकाणी आम्हाला माहिती झाली की या ठिकाणी पांडव येऊन गेले आणि त्या पांडवांनी
मा पार्वतीची
त्या मा पार्वतीचे दर्शन घेतले, आराधना केले. मा पार्वतीनं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की या ठिकाणी माझा निवासस्थान नाही आहे, म्हणून तिनं त्या पांडवांच्या एक वचन म्हणा, त्या पांडवांनी वचन दिला की आम्ही एका रात्रीमधून तुझ्यासाठी हा एक भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी आम्ही बांधून देणार. आणि त्या ठिकाणी खरंच त्या पांडवांनी एक पहाडाच्या पायथ्याशी आणि एक पहाडावरती असे दोन मंदिर त्यांनी त्या ठिकाणी बांधून दिले. आणि त्या दिवसापासून त्या मातेचं नाव पडला आई एकविरा.
खरंच त्या ठिकाणी असं खूप रमणीय देखावा आहे. त्या ठिकाणी बुद्ध लेणीसुद्धा आहे, खूपच सुंदर आहे बुद्ध लेणी ही. त्या पहाडामध्ये त्या पांडवांनी तो पहाड म्हणजे त्याला कट करून पोखरून त्या ठिकाणी त्यांनी एक सुंदर बुद्ध लेणी तयार केलेली आहे आणि त्याला लागूनच हे आई एकविरा मातेचं मंदिर आहे. खरंच त्या ठिकाणचा निसर्ग पाहण्यालायक आहे आणि तोच दृश्य ह्या आपल्या आरमोरी शहरामध्ये अख्ख्या विदर्भात प्रसिद्ध असलेला नवरात्र उत्सवासाठी खूप प्रसिद्ध असलेला आरमोरी नवरात्र उत्सव म्हटलं की विदर्भातून लोक, महाराष्ट्रातून लोक, जिल्ह्या जिल्ह्यातून लोक या ठिकाणी येत असतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करीत असतात. आज सार्वजनिक दुर्गामाता देवस्थानविषयी थोडक्यात बोलायचं झालं तर ही आरमोरीकरांची एक आराध्य दैवत आहे आणि ह्या मंदिरामध्ये दरवर्षी वर्षभर या ठिकाणी जवळपास रोजाना 500-700 लोक दर्शन घेतात आणि नवरात्र उत्सवामध्ये तर खूप गर्दी राहते. जवळपास 1970 पासून या मंदिराची निर्मिती झाली. त्यावेळेस मंदिराचं बांधकाम काही नव्हता. आज त्याच परिसरातील टिळक चौकातील जो धीवर समाज आहे त्यांनी एक याच्यावरती स्टेज बनवून, मातीचा स्टेज बनवून त्या ठिकाणी दुर्गामाता मांडायचे. त्यानंतर काही गावातील प्रतिष्ठित लोकांनी त्या ठिकाणी सहभागी होऊन एक आपण छोटासा मंदिर बांधावा हा त्यांनी विचार केला आणि या ठिकाणी मंदिराची अशा पद्धतीनं निर्मिती झाली. ती निर्मिती झाल्यानंतर काही कालावधीनंतर तो मंदिर थोडासा पाणी ठपकायला लागला. त्याच्यानंतर जे लोक नव्यानं तयार झाले या ठिकाणी त्यांनी या दुर्गा मातेचं असं भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी बनवला आणि एक आरमोरीकरांची इच्छा पूर्ण केली. कारण की अगोदरचा मंदिर हा छोटा होता. त्या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये महिला मंडळींना वगैरे जायसाठी बंदी होती. बंदी म्हणण्यापेक्षा बाहेरून त्यांना दर्शन घ्यावं लागत होता. पण आज हा भव्य दिव्य मंदिर झाल्यामुळे नवरात्री उत्सवामध्ये सुद्धा त्यांना मंदिरामध्ये जाऊन आपल्या आईचं दर्शन घेता येतो. आणि अपार प्रेम, अपार श्रद्धा या दुर्गामाता देवस्थानवर आरमोरीकरांची आहे आणि त्यांच्याच पाठबळाने या ठिकाणी हा भव्य दिव्य मंदिर तयार झाला. आणि जे पूर्वीपासून हे जे दृश्याचं आपण करत आलो, हे आजही टिकून आहे आणि असंच टिकून राहावा हीच आमची सदैव इच्छा आहे. जय माता दी.
जय माता दी.